नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. आज दिनांक तेवीस जून रोजी पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते चक्रवर्ती वाघमारे यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशावरून चक्रवर्ती वाघमारे यांची समाज कल्याण विभाग तथा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून आज नियुक्तीचे पत्र आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर चक्रवर्ती वाघमारे यांना नियुक्तीचे पत्र दिले. यावेळी मिलिंद लोंढे, आनंद दीपक अंबादास ढोगरे, प्राध्यापक अरुणकुमार लिमाडे, माणिक भद्रगे, भागोजी गायकवाड, मंगेश गायकवाड, महेंद्र देवणे, गोविंद गजभारे, मारुती ढाले, एम डी श्रीराज आदींची उपस्थिती होती.
सगळ्यात प्रथम अ, मी हे म्हणतो की आज जे आपले राजेशदादा विटेकर आमदार साहेबांनी जे माझी नियुक्ती केली आणि अजितदादाचे काय मागं मी अ, चांगले भाषण वगैरे ऐकले आणि त्यांनी जे काम करते, मेहनत करते, अशा लोकांसाठी ते त्यांची इच्छा आहे की बा तसे लोक त्यांच्याकडे आले पाहिजे. आणि मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळं आजपर्यंत मी बऱ्याचशा काही कामं चांगले केलेले आहेत आणि सामाजिक चळवळीची कामं केलेले आहेत, समाजासाठी जे समाजाच्या हितासाठी कामं केलेले आहेत. परंतु आता मला असं वाटतंय की या पक्षांमध्ये मी गेल्यानंतर येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी अ, राष्ट्रवादी वाढवण्याचं काम प्रथम करन आणि त्याच्यानंतर अ, जे समाजाच्या हितासाठी काय कामं असते ना ते सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करत.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर आपण प्रवेश करत आहात. पूर्णासारख्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नगरपालिकेचं सुद्धा काय भविष्यात काय कशा पद्धतीने असेल?
नाही, या बारीला राष्ट्रवादीच्या बऱ्याचशा सीटा आणण्याचं काम आम्ही करू आणि स्थानिक स्वराज्य आहे, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, या ठिकाणी बरेचसे ग्रामीण भागामध्ये माझा परिचय असल्यामुळं या बारीला अ, तालुक्यामधून अ, राष्ट्रवादीचा झेंडा आम्ही फडकवण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.